नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये वारुंजी जिल्हा परिषद गटामधून सुनंदा नामदेव पाटील तसेच पंचायत समिती गणातून श्रीकांत पाटील व रवींद्र बडेकर यांनी काँग्रेसच्या वतीनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वारुंजी जिल्हा परिषद गटातून काँग्रेसचे तालुकाध्यक्ष नामदेव पाटील यांच्या पत्नी सौ सुनंदा नामदेव पाटील यांनी तसेच कोयना वसाहत पंचायत समिती गणातून श्रीकांत पाटील आणि वारुंजी पंचायत समिती गणातून रवींद्र बडेकर यांनी काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत भव्य प्रचार रॅली काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आले. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून वारुंजी जिल्हा परिषद गटामध्ये विविध विकास कामे झाली असून जनता काँग्रेसच्या तिन्ही उमेदवारांना विजयी करतील असा विश्वास यावेळी बोलताना नामदेव पाटील यांनी व्यक्त केला.
5 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपण वारुंजी जिल्हा परिषद गटातून माझ्या पत्नी सौ सुनंदा नामदेव पाटील यांची जिल्हा परिषदसाठी तसेच वारुंजी पंचायत समिती गणातून रवींद्र बडेकर मुंडे तसेच कोयना वसाहत पंचायत समिती गणातून श्रीकांत पाटील यांची उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेले आहेत. आपण काँग्रेस पक्षाच्या माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या नेतृत्वाखाली आपण ह्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहे. गेल्या 2 टर्म बाबा मुख्यमंत्री असल्यापासून आपण या वारुंजी जिल्हा परिषद गटामध्ये सलग 2 वेळेला आपली सत्ता जिल्हा परिषदमध्ये राहिलेली आहे. विद्यार्थी थोरडे पहिला निवडून आल्या होत्या, त्याच्यानंतर गलांडे मॅडम आणि गलांडे मॅडमच्या बरोबर मी वारुंजी गणामध्ये पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे. आणि वारुंजी गणामध्ये पंचायत समिती सदस्य काम करत असताना मी जे आपल्या शासकीय योजना ज्या असतील त्या प्रभावीपणे राबवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी कसा खेचून आणण्याचं काम मी केलेलं आहे. माननीय पृथ्वीराज बाबा यांच्या माध्यमातून किंवा आपण जे पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही ठराव करतो, पानंद रस्त्याचे असतील किंवा पंतप्रधान सडक योजनेचे असतील, एक जिल्हा परिषद सदस्य किंवा म्हणून मी आपण एका आमदारापेक्षाही जास्त काम करू शकतो याचा मला आत्मविश्वास आहे. मागच्या 5 वर्षामध्ये अनेक कोट्यावधी रुपयाच्या निधीची कामं आपल्या या मतदारसंघात झालेली आहे. त्यामुळे मला कुठल्याही प्रकारची शंका वाटत नाही आणि येणाऱ्या 5 तारखेच्या निवडणुकीला नक्कीच काँग्रेस पक्षाला यश मिळेल असे बोलून माझे मी 2 शब्द संपवतो.